लोकसभा निवडणुकीवेळी काहींनी महायुतीला तडीपार करण्याची घोषणा केली होती, मात्र जनतेनं त्यांना कोकणातून तडीपार केलं असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी नाव न घेता उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. तसंच कोकणातल्या साडेसहा जागांपैकी साडेपाच जागा महायुतीच्या निवडून आल्या असं गणितही फडणवीसांनी मांडलंय. जे मुंब्र्यात घडलं तेच भिवंडीत घडलं म्हणून भिवंडीची जागा निवडून येऊ शकली नाही असं म्हणत महाविकास आघाडीवरही फडणवीसांनी निशाणा साधला.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ठाणे जिल्ह्यात आणि कोकण विभागात आपल्या महायुतीला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं प्रचंड यश प्राप्त झालं. काही लोकांनी अशी गर्जना केली होती की आम्ही महायुतीला तडीपार करू, कोकणाने त्यांना कोकणातनं तडीपार केलं. आणि या ठिकाणी कोकणातल्या साडेसहा जागांपैकी, साडेसहा म्हणजे मावळची जागा थोडी कोकणात येते म्हणून साडेपाच जागा या महायुतीच्या निवडून आल्या. एक केवळ भिवंडीची जागा येऊ शकली नाही, ती का येऊ शकली नाही हे आपल्याला सगळ्यांना त्याची कल्पना आहे. भिवंडीत काय घडलं आहे, जे मुंबऱ्यात घडलं तेच भिवंडीत घडलं, पण ठीक आहे, ते देखील आपण सुधारू, काही अडचण नाही आहे.
Zee चोवीस तास.